सेम टू सेम मक्काच, खूप जबरदस्त. हे पान बघू शकता किती रुंद आहे, पूर्ण याच्यावरती हाताचा माझ्या पंजा पण झाकून जातोय. एकच पान मी तोडलेलं आहे, फक्त एक पान ह्या गवताचं, एक एक जी पान असतं ते पान, ह्या पानाची तुम्ही लांबी बघू शकताय, कम्प्लीट माझ्या उंची एवढी लांबी येते. आणि आणि फक्त नुसता पाला पाला पालाच. आणि पाल्याची जी क्वालिटी आहे, बिल्ड क्वालिटी आहे, तुझ्या पद्धतीने एका कांडीचं हे बेड तयार होतं, बघू शकताय, खूप जबरदस्त आहे. थायलंड देशामधील नेपियर गवत आहे शेतकरी मित्रांनो. चारा याला कुठल्याही प्रकारचं काटे, कूस, लव वगैरे काहीच नाहीये. तुम्ही पूर्ण असं हे पण करू शकताय, ते पण हातोळू शकता, एकदम जबरदस्त पद्धतीत. याला काट्याचा विषयच नाही. आणि पान आहे एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न करा की दिसलं पाहिजे शेतकरी मित्रांना. एकदम चोपडा आहे, एकदम चोपडं, कुठल्याही प्रकारचा काटे नाही, कूस नाही, असे तुमचे हात कापणार नाही. हे बघा, मी पूर्णपणे तुम्हाला हे करून दाखवतोय. तसं तुम्ही काट्याच्या गवताला करून दाखवा असं तर तुमचे हात राहणार नाही. हे बघा, गवत तार फळलंय, गवत फाटलंय, पण हाताला कुठल्याही प्रकारची इजा नाही, काही नाही. australian Rad Napier. तर ह्या गाव गवताविषयी सांगायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, ही जी गवत आहे ऑस्ट्रेलियन देशामधला आहे. बुडापासून तर पूर्णपणे शेंड्यापर्यंत पूर्ण आणि पूर्ण लाल रंगाचा चारा आहे. याचा कटिंग करून आपण वर्षभर याच्यापासून हिरवा चारा देऊ शकतो. मुरघाससाठी सुद्धा हा चारा बेस्ट मानला जातो. मुरघासचा सुद्धा आपण याच्यावर प्रयोग केलेला आहे. पासून पूर्ण बुडापासून तर पूर्ण शेंड्यापर्यंत याला फक्त आणि फक्त पालाच येतो. पण एकच स्टिक लावलेली, फक्त एक स्टिक मध्ये तुम्ही बघू शकताय हा याचा जो बिंडा आहे, याचा जो भारा आहे तुम्ही बघू शकताय किती. कुणा शेतकरी मित्राकडे चाप कटर मशीन जरी नसलं तरी फक्त ह्या गवताला तोडायचं आहे आणि आपल्या पशूंसाठी टाकायचं आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, राम राम. भरपूर शेतकरी मित्र पशुपालन करत आहेत, गोट फार्मिंग करत आहेत आणि काहींना नवीन गोट फार्मिंगचा, डेअरी फार्मिंगचा व्यवसाय सुरू करायचा आहे. मित्रांनो, पशुपालन म्हणले, डेअरी फार्म म्हणला की आपल्याला प्रथमतः आपल्या डोळ्यासमोर जो प्रश्न येतो तो आहे हिरव्या चाऱ्याचा, सुक्या चाऱ्याचा. तर आपल्याला टेन्शन घ्यायचं नाही. आपण कुठलाही व्यवसाय चालू करत असाल पशु संदर्भात तर आपल्याला जे चारे लागणार आहेत ते चारे आज मी दाखवणार आहे. ते चारे कशा पद्धतीने, नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की शेती संबंधित, चाऱ्या संबंधित संपूर्ण प्रॅक्टिकल माहिती मी कंटिन्यू सांगत असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया टॉप टेन मधले आपण आपल्या पशूंसाठी, जनावरांसाठी कुठल्या चाऱ्याची लागवड करू शकतो. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, तुम्ही असा हा भव्य दिव्य जबरदस्त हा हिरवागार ग्रीनरीचा जो प्लॉट बघत आहात, हा आहे इंडोनेशिया देशामधील नेपियर गवताची variety, Indonesian Baahubali smart Napier देखील याला म्हटलं जातंय. आणि मुळातच शेतकरी मित्रांनो, ह्या जी गवताची उंची जी आहे, गवताची उंची कमीत कमी फक्त पाच ते सहा फूट होते. आणि ह्या गवताचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघू शकताय आता हे बघू शकता बुडापासून, पूर्ण बुडापासून तर पूर्ण शेंड्यापर्यंत याला फक्त आणि फक्त पालाच येतो. एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन इथं. तर याचं एक ताट मी तोडलेलं आहे इंडोनेशियन बाहुबली गवताचं, बघू शकताय. याला जी खालचा कांडीचा जो भाग आहे, खालचा कांडीचा भाग थोडासा आहे, जर वाढला वाढला तर इथपर्यंत वाढन, बाकी जी आहे याला संपूर्ण पालाच पाला आहे. बघू शकता हा पाला. आणि जी स्टिक आहे ती स्टिक पण तुम्ही बघू शकता, याचा पाला आपण काढलेला आहे, किती लवचिक आहे, किती नरम आहे बघू शकताय. एकदम उसागस अशी सोलल्या जाती, हे बघू शकताय. आणि खूप आणि खूप असा हा जबरदस्त नेपियर गवताचा हिरवा चारा आहे. आणि याचं अजून वैशिष्ट्य म्हण म्हणजे शेतकरी मित्रांनो, हा याची आपण एकच स्टिक लावलेली, फक्त एक स्टिक मध्ये तुम्ही बघू शकताय हा याचा जो बिंडा आहे, याचा जो भारा आहे तुम्ही बघू शकताय किती जबरदस्त आहे. मित्रांनो, फक्त एकच बेट तोडायचा आहे, डायरेक्ट तोडून आपल्या जनावरांपुढे टाकायचा आहे. नो कुट्टी नो झंझट. कुणा शेतकरी मित्राकडे चाप कटर मशीन जरी नसलं तरी फक्त ह्या गवताला तोडायचं आहे आणि आपल्या पशूंसाठी टाकायचं आहे. अशा पद्धतीचा हा एक बाहेर देशामधला इंडोनेशियन बाहुबली स्मार्ट नेपियर गवत आहे. हे विदेशी नेपियर गवत आहे. जर याची लागवडीची आपण जर चर्चा केली तर डायरेक्ट तीन फुटाची सरी काढायची आणि तीन बाय तीन वरती लावायचं आहे. एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो, जसं की हा एक गड्डा आहे, हा गड्डा तीन फूट, इथे एक स्टिक लावली, त्यानंतर इथं एक स्टिक लावलेली आहे. तीन बाय तीन आपल्याला इथं हे लावायचं आहे. अशा पद्धतीचा हा प्लॉट डेव्हलप होतो. आणि याच्याविषयी इतर माहिती, संपूर्ण माहिती आमच्या चॅनलवर टाकलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही व्हिडिओ बघूया. तर फर्स्ट नंबरला आपण बघितलेला आहे विदेशामधील इंडोनेशियन नेपियर गवत. दोन नंबरला आपण बघूया ऑस्ट्रेलियन रेड नेपियर. तर ह्या गव गवताविषयी सांगायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, ही जी गवत आहे ऑस्ट्रेलियन देशामधला आहे. आणि जसं की तुम्ही इतर चारा बघू शकताय, जसं की हा चारा इथं आहे, पूर्णपणे हिरवागार आपल्याला इथं दिसत असेल. आणि ह्या गवतावरती आपला जर फोकस जर आला तर पूर्णपणे लाल रंगाचा आपल्याला हा चारा दिसतो. तर बुडापासून बघू शकता याचा बुडापासून तर पूर्णपणे शेंड्यापर्यंत पूर्ण आणि पूर्ण लाल रंगाचा चारा आहे. याचा लाल रंग व्हायचं कारण म्हणजे आपण जो खायचा खायचा जो बीट आहे त्याला चकुंदर म्हणतात, जो बीट असतो त्या बीटाचा याला क्रॉस केलेला आहे, त्यामुळे हा पूर्णपणे लाल रंगाचा हा चारा बनलेला आहे. हा ऑस्ट्रेलियन देशामधला आहे. तर ह्या चाऱ्याविषयी सांगायचं जर झालं शेतकरी मित्रांनो, तर ह्या चाऱ्याची उंची जवळजवळ थोडीशी आता एक सात आठ दहा फूट आहे, पण मॅक्झिमम ह्या चाऱ्याची जी उंची आहे आपल्याला पंधरा ते सोळा फुटापर्यंत मिळते. आणि याची लागवडीची जी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो, तीन बाय एक, तीन फुटाची सरी करायची आणि एक एक फुटाच्या अंतरावर लागवड करायची. आपण एक फुटाच्या अंतरावर जी लागवड करतो तिथं जर आपण एक डोळा लावला तर बघू शकता आता हे सेकंड याची कापणी आहे, सेकंड कापणीला सुद्धा याचे फुटवे बघू शकता, ब्रँचेस बघू शकताय, इथं पुढे सुद्धा बघू शकताय तुम्ही. भरपूर असे जबरदस्त खतरनाक याला पण ब्रँचेस फुटतात. हा पण एक विदेशातील चारा आहे, australian Rad Napier, पूर्ण लाल रंगाचं नेपियर आहे. एकदा लागवड केल्याच्या नंतर पंधरा ते वीस वर्ष पुनश्च आपल्याला डबल डबल लागवड करायची गरज नाहीये. याचा कटिंग करून आपण वर्षभर याच्यापासून हिरवा चारा देऊ शकतो. मुरघाससाठी सुद्धा हा चारा बेस्ट मानला जातो. मुरघासचा सुद्धा आपण याच्यावर प्रयोग केलेला आहे. तर अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो हे ऑस्ट्रेलियन रेड नेपियर गवत आहे. आपण याची पण चॉईस आपल्या पशूंसाठी, जनावरांसाठी करू शकता. खूप छान पद्धतीचा असा येतो, कुठल्याही वातावरणामध्ये, कुठल्याही जमिनीमध्ये एकदम सहजरित्या रोपण होणारा हा ऑस्ट्रेलियन रेड नेपियर आहे. आपण याचा पण वापर करू शकता शेळ्यांसाठी, गाईसाठी, म्हशीसाठी, उंटासाठी, हत्तीसाठी, सर्व प्रकारचे पशु याला खूप आवडीने खातात. तीन नंबरला आपण बघूया American five G Napier गवत. जसे की शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी मित्र पशुपालनासाठी आपण मक्का टाकत असतो, मक्काची लागवड करत असतो आणि मक्का एकदा लावल्याच्या नंतर ती परत संपून जाते, पुन्हा येत नाही. आणि हे जे गवत आहे शंभर टक्के मक्का cross American five G Napier गवत. थोडंसं जवळ येऊन आपण ह्या गवताविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघू शकता ह्या गवताचं जी पान आहे, हे पान हे पान बघू शकता किती रुंद आहे, पूर्ण याच्यावरती हाताचा माझ्या पंजा पण झाकून जातोय. असे रुंद रुंद मोठाले मोठाले पान ह्या गवताला आहे. खूप आणि खूपच जबरदस्त एकदम हाय प्रोटीन लेवलचा हा चारा आहे. आपण याला दुसरी मक्काच म्हणू शकतो. बघू शकता याचे पानं बघू शकताय आणि याची जी कांडी जी आहे मित्रांनो, आपण कांडी सुद्धा इथं बघूया. बघू शकताय बुडापासून, हे बघा बुडापासून याला पाला असतो आणि फक्त आणि फक्त नुसता पाला पाला पालाच. आणि पाल्याची जी क्वालिटी आहे, बिल्ड क्वालिटी आहे, तुम्ही बघू शकताय याची जी पान आहे किती प्रमाणात असे रुंद रुंद आहे, मोठाले मोठाले आहे. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आपण याचं एक पान तोडलेलं आहे. तर मी याचं पान पूर्ण जमिनी लेवल ठेवतो आणि आता तुम्ही माझी उंची बघू शकताय. माझी जी उंची आहे कमीत कमी पाच सव्वा पाच फूट आहे. तर याचं एक एकच पान मी तोडलेलं आहे, फक्त एक पान ह्या गवताचं, एक एक जी पान असतं ते पान, ह्या पानाची तुम्ही लांबी बघू शकताय, कम्प्लीट माझ्या उंची एवढी लांबी येते. आणि हे पान पण बघू शकताय तुम्ही, सेम टू सेम मक्काच, खूप जबरदस्त असा हा चारा आहे. याची पण लागवड आपण आपल्या पशुपालनामध्ये करू शकताय. खूप आणि खूप जबरदस्त क्वालिटीचा हा अमेरिकन फाईव्ह जी नेपियर गवत आहे, बघू शकताय. याचा एक जी कांडी लावतो आपण तर अशा पद्धतीने याचं बेड तयार होतं, बघू शकताय. अशा पद्धतीने एका कांडीचं हे बेड तयार होतं, बघू शकताय. खूप जबरदस्त आहे. लहानपणापासूनच याची जी साईज आहे, पानाची साईज बघू शकता, लहानपणापासूनच खूप जबरदस्त, खूप मोठी बनते. तर याची पण लागवड आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंसाठी करू शकतो. सगळ्या वातावरणात बेस्ट पैकी येणारा हा चारा आहे American five G Napier गवत. चार नंबरला आपण बघूया four G bullet super Napier. हा थायलंड देशामधील नेपियर गवत आहे शेतकरी मित्रांनो. आणि याची पण लागवड आपण एकदा केल्याच्या नंतर पंधरा ते वीस वर्षापर्यंत टेन्शन नाही. जसे की पारंपरिक पद्धतीचे नेपियर गवत आपल्याकडे आहेत, आपण त्याचा वापर करतोय. पण एक सिस्टम असती, ह्या गवताला जी तोडण्यासाठी आहे ना आपल्याकडे एक कोयता असतो आणि एक पोता असतं बा, जे आपण पेंडीला ढेपीला यूज करतो ते पोता आपल्याला घेऊन जावं लागतं, कोयता घेऊन जावं लागतं. आणि याच्यापासून आपण थोडंसं असं करतो, अरे बापरे नको रे बाबा, याला लय कुश आहे, लय काटे. तर ह्या काटे कुस लव याला आपण वैतागलेलो आहे. आतापर्यंत आपण सर्व शेतकरी मित्रांनी फक्त आणि फक्त काटे कुस असलेलेच गवत वापरलेले आहे आणि वापरत पण आहोत. आणि यापासून आपल्याला पण तकलीफ होते, जनावरांना पण तकलीफ होते. त्या काट्याच्या गवतामध्ये शेतकरी मित्रांनो ऑक्झॅलिक ऍसिड नावाचा जो घटक आहे तो घटक खूप जादा प्रमाणात असल्यामुळे जनावरांचे हाडं ठिसूळ होतात आणि कॅल्शियमचं प्रमाण खूप उतरतं आणि गाब जाण्याचं प्रमाण सुद्धा खूप जास्त प्रॉब्लेम क्रिटिकल त्याच्यामुळे निर्माण होतात. तर हा four G bullet super Napier चारा आहे. याची लागवड केल्याच्या नंतर एका वर्षाला शेतकरी मित्रांनो चार ते पाच सहा कापण्यापर्यंत आपण याच्या कापण्या घेऊ शकतो. आणि जसे मी काटे कुस लव जसे म्हणलो तसं हा जो चारा आहे शेतकरी मित्रांनो, हा चारा याला कुठल्याही प्रकारचं काटे कुस लव वगैरे काहीच नाहीये. तुम्ही पूर्ण असं हे पण करू शकताय, पूर्ण अंगाला तुम्ही हे कपडे काढून जरी हा चारा तोडला आणि अंगाने वाहतूक जरी केली तर कुठलाही याच्यावर वाईट परिणाम नाही, कारण की याला काटे कुसच नाहीये शेतकरी मित्रांनो. आपण याला कसे पण हाताळू शकता एकदम जबरदस्त पद्धतीत, याला काट्याचा विषयच नाही. आणि भरपूर शेतकरी मित्र ह्या नेपेर गवताला कंटाळलेले आहे, कोणत्या याच्या काट्याच्या, त्याला काटे आहे म्हणून. याला बघू शकताय आपण, जवळून सुद्धा बघू शकताय. आता भरपूर मित्रांकडे हे साधं नेपेर आहे, तर साध्या नेपेरचं असं जी खालचं जी वाळलेलं पान आहे तुम्ही याच्यावर सुद्धा एक एक्सपेलन करू शकता की याला सुद्धा असं पूर्ण असं काट्याचं गच्च भरलेलं असतं. आणि याचं जे आहे तुम्ही बघू शकताय पूर्ण याचं सुद्धा मक्यासारखं एकदम चोपड आहे सुटसुटीत हे ह्या असं. तर आपण आपल्या भुरीच्या जी गवताला आहे ते भुरीच्या गवताला इथं धरू पण शकत नाही, एवढे काटे असतात. आता आपण थोडं झुमिंग मधून एकदम क्लिअरिटीत बघूया. तर बघू शकताय याचं जी पान आहे एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न करा की दिसलं पाहिजे शेतकरी मित्रांना. एकदम चोपडं आहे, एकदम चोपडं, कुठल्याही प्रकारचा काटे नाही, कूस नाही, असे तुमचे हात कापणार नाही. हे बघा मी पूर्णपणे तुम्हाला हे करून दाखवतोय. तसं तुम्ही काट्याच्या गवताला करून दाखवा, असं तर तुमच्या हात राहणार नाही. हे बा, गवत तार फळलंय, गवत फाटलंय, पण हाताला कुठल्याही प्रकारची इजा नाही, काही नाही. एकदम जबरदस्त क्वालिटीचं. मी तर म्हणून तुम्ही डोळे झाकून बिनधास्त याची लागवड करा. तुमच्याकडे शंभर जनावर असून द्या, तुमचं पोट भरण्याचं सुद्धा काम करणार आहे. तुमच्या तुम्हाला याच्यापासून प्रोटीनचं चांगलं प्रमाण पण भेटणार आहे. आणि कुठल्याही वातावरणात एकदा लागवड जर केली तर नो टेन्शन. तीन फुटाची सरी करायची, एक एक फुटाच्या अंतरावर याची लागवड करायची. खूप जबरदस्त असा हा हिरवा चारा आहे. सध्या सध्या मित्रांनो याची हाईट कमी आहे, याची हाईट जाती पंचवीस फुटापर्यंत. हाईटला खूप चांगला आहे, काटेकूस नाही, काही नाही आणि लवचिक पण आहे. मी तुम्हाला दाखवतो आता एक उदाहरण. आता आपण हे ताट तोडलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. लवचिकपणा सुद्धा एकदम भारी आहे, काटे नाहीये, कुस नाहीये. तसे तुम्ही जी साधं नेपियर आहे, साधं नेपियर काटे असतात, कुस असतात, ठीक आहे. तर मित्रांनो आज आपण इथं चार प्रकारचे नेपियर घास मी तुम्हाला दाखवलेले आहे. सर्वप्रथम आपण इंडोनेशियन बाहुबली नेपियर घास बघितलेला आहे. दोन नंबरला आपण australian Rad Napier बघितलेला आहे. तीन नंबरला आपण American five G Napier गवत बघितलेला आहे. आणि चौथ्या नंबरला मी तुम्हाला दाखवलोय की थायलंड देशामधील four G bullet super Napier. तर ह्या चार गवताची आपण लागवड करू शकता. ह्या प्लॉटवर हे चारच वाणाची लागवड इथं झालेली आहे. गिन्नी गवतामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत. ते प्रकार बघण्यासाठी आपल्याला आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, कारण की स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओ बनवतो. आता व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे आपण जे दुसरे नेपियर गवताच्या व्हरायटी आहे ते दुसऱ्या पार्टमध्ये बघूया. आज आपण चार बघितलेले आहेत. हे चारही वाण तुम्ही लावू शकता. याच्यानंतर बियाण्यामध्ये सुद्धा भरपूर आहे, कांद्यामध्ये सुद्धा भरपूर आहे. तुम्ही जर नवीन गोट फार्मिंग, डेअरी फार्मिंग करत असाल तर तुम्हाला इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. आणि शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल, भरपूर शेतकरी मित्रांची इच्छा अशी झाली असेल की मला नवीन गोट फार्मिंग करायचं आहे, मला नवीन डेअरी फार्म करायचं आहे, मला पण हे चारा बियाणे हवे आहे, तर हे बियाणे मी कसे उपलब्ध करू शकतो, काय करू शकतो, असे खूप प्रश्नचिन्ह तुमच्या मनामध्ये आहेत. त्याच्याविषयी थोडक्यात मी बोलणार आहे. शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे कमीत कमी गोट फार्मिंग, डेअरी फार्मिंगसाठी सात ते सत्तर प्रकार प्रकारचे चारा बियाणे मिळतात. तर हे चारा बियाणे आपण संपूर्ण भारतभर पाठवण्याचं कार्य करत असतो ज्या शेतकऱ्यांना आवश्यकता आहे त्यांना. तर याच्यापेक्षा अजून एक महत्त्वाची गोष्ट, हे संपूर्ण जी चारा बियाणे आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जे बघितलेले आहेत, तुम्ही स्वतः आमच्या फार्मला व्हिजिट करू शकता आणि सर्व प्रकारचे चारा बियाणे तुम्ही इथं लाईव्ह बघू शकता आणि लाईव्ह इथून खरेदी करून घेऊन जाऊ शकता. आणि तुम्हाला गोट फार्मिंग, डेअरी फार्मिंग करायचं असेल आणि चारा व्यवस्थापनाविषयी जर तुम्हाला काही अडचण येत असेल, चाराविषयी जर तुम्ही त्याच्याविषयी संपूर्ण जे मार्गदर्शन आहे, माहिती आमच्याकडून मोफत मध्ये घेऊ शकता. आणि असे व्हिडिओ आम्ही चाऱ्याचे टाकत असतो. शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ बघून भरपूर शेतकरी मित्र फोन करत असतात, त्यामुळे आम्हाला दिवसाचे चारशे चारशे पाचशे पाचशे सहाशे सहाशे कॉल असतात. भरपूर जी काही शेतकरी मित्र आहेत ते आपलेच आहेत, पण ते फक्त फक्त आणि फक्त आमचे टाइम वाया घालतात, टायमिंग वेस्ट जातो, ते फक्त चौकशीच करतात. त्यामुळं ज्या शेतकरी मित्रांना याची खरोखर आवश्यकता आहे त्यांची ती पूर्तता होत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओ बघितला असेल. जर कुणाला नवीन गोट फार्मिंग, डेअरी फार्मिंग करायचं असेल आणि आपल्या पशुधनासाठी चांगल्या क्वालिटीचे जर चारा बियाणे असेल तरच आपण फोन करा. आणि आपल्याला जर कांद्या बियाणे लागत असेल तर आम्ही संपूर्ण भारतात पाठवण्याचं पण कार्य करत असतो. जर तुम्हाला खरोखरच बियाणे हवे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला सविस्तर मॅसेज टाईप करून आम्हाला पाठवू शकता आणि कॉल करू शकता. शक्यतो टाइम पास करणाऱ्यांसाठी आमच्याकडे वेळ नाही, आमच्याकडे भरपूर कामे असतात. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ खरोखरच आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. आणि आपले जे मित्रमंडळी आहेत, पाहुणे रावळे आहेत, ते पण गोट फार्मिंग, डेअरी फार्मिंग करत असन आणि त्यांना पण अशा नवीन नवीन विदेशातील नेपियर गवताच्या जाती, विविध प्रकारचे चारा बियाण्याची जर लागवड करायची असेल तर व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आणि आजच आपले क्वालिटीचे बियाणे बुक करा. स्क्रीनवर नंबर आहे, व्हॉट्सअप करा, कॉल करा, टाइमपास करू नका. आमच्या फार्मला व्हिजिट द्यायला या. आमच्याकडे एक एक दोन दोन तीन तीन तास तुम्ही इथं स्वतः प्रॅक्टिकल राहा, आम्ही तुम्हाला वेळ देण्याचा निश्चित प्रयत्न करूया. आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला आत्ताची आत्ता सबस्क्राईब करा, कारण की याचा नेक्स्ट पार्ट जी राहिलेले चारा बियाणे आहे त्याच्याविषयी आपण व्हिडिओ बनवतोय. ते कोणते असेल, कसे असेल, बियाण्यामध्ये असेल, कांडीमध्ये असेल, एकदल असेल, द्विदल असेल, प्रोटीन किती असेल, काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, थांबूया थांबूया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. रजा घेतो मी तुमची, सोमेश्वर लवांडे, फत्तेपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. Yash Goat Farm And Seeds channel नक्कीच सबस्क्राईब करा, बियाणे नक्कीच ऑर्डर करा ज्याला आवश्यकता असेल त्यांनी, आणि जास्तीत जास्त आमच्या फार्मला व्हिजिट करण्याचा प्रयत्न करा. समक्ष डोळ्यांनी प्लॉट बघा तरच खरेदी करा. भरपूरच्या शंका असतात की बियाणे आम्हाला तुम्ही पाठवता का, असं तसं ह्याव त्याव, त्याच्यासाठी आमच्या फार्मला तुम्ही स्वतः होऊन व्हिजिट करा, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. धन्यवाद. राम राम. जय जवान, जय किसान, जय भारत.